याला फक्त शेळ्यांचे पिल्लं, मेंढ्यांचे पिल्लं, कोंबड्यांचे पिल्लं तेच पाहिजे नुसतं खेळायला. हर्षू इकडे, हर्षू ते पिल्लं बघ काय करते, बघ ते पिल्लू, बघ ते पिल्लू. तर हे पिल्लू यातली एक पाठ आहे आणि एक बोकड आहे. काय चावलं हर्षू? याला ह्या पिल्लां करडांसोबत खेळून एवढा आनंद भेटतो ना, एवढी मजा येते ना की त्याला कुठल्या खेळणीची पण गरज नाही. नाही तर लहान लेकरं कसे म्हणतात मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. याला तसं काहीच लागत नाही, याला नुसतं पिल्लं पाहिजे खेळायला. ते बघ किती एन्जॉय करते. दादा इकडे घातले तिने पलंगाखाली. पिल्लांची आई, हिचं सगळं लक्ष त्या पिल्लांकडेच आहे. <laughs> कशी बघते हर्षी बघ, तिचे पिल्लं वरती खेळता येत. बाकीच्या सगळे जाळीच्यात. हाय हाय तुझं पिल्ल, हाय बाई. <laughs> बघ कशी साडी साडी धरते, साडी धरते. तू इकडे चल, ए चल मला त्याला जाई सोडायचं. चल बाय बाय कर त्यांना, करण्याला बाय बाय कर.
गुरांना खात टाकली का?
हे बघा ना खेळतोय तो, लय भारी खेळतोय यांच्यासोबत तो.
दादू काय ते काय?
दाद्याला खा, दाद्याला खा.
ना करडांना आता त्यांच्या आईचं दूध पुरत नाहीये, आम्ही म्हशीचं दूध पाजतात. आई बाटली दिली, आई दिली बाटली
दिली नाही, बुळ मोठं दिली त्यातले पालथी नाही त्याने तोंडातलं होत ना.
सांडलं बरंच. आणि हे साडी खाते माझं. नाही दूध पुरलं ना मग असं बाहेरचं का ना दूध पाजावं लागतं करडांना. भूक लागले काय?
आणि हिला हिला पावशेरची बाटली किती?
अर्धी याला पाहिजे, अर्धी त्याला पाहिजे.
म्हशीच्या दुधात फॅट राहते, त्याच्यामुळं पोट भरून त्यांचं.
ये ना आई झाल्या.
हा, बुकू लागला हर्षी त्यांना बुकू. किती लहान लेकरांनी काळजी घ्यावी लागते त्यांची. तू थांब थांब ना हर्षू. ते पहिल्या याचं झालं, आता हे दुसऱ्याचं चाललंय. दादा कसं करते पिपी. ही पाटी वाटत ना चप्पल, हे बघ कशी उडी ती पा.
काय माहिती का पण आहे. काढून टाकत आहे बुचन सव नाही ना अजून.
दादा तू काय करतो? इकडे इकडे हर्षू, इकडे. इकडे प्यायला. तू एका जागेवर शांत बस ना. तू बस.